अरे भैया, चिखलात कशाला तोडायलाय? बास कर की.
कसं आहे माहित आहे का, माझं पोट भरलंय, मला भूक लागली आहे हे आपण जसं सांगू शकतोय तशी माझे मुकी जनावर काय सांगू शकत नाही. ते ओळखायला त्यांच्या मनासंग आपलं मन जुळवावं लागतंय, त्यांच्या भावनांसंग आपली भावना जुळवावं लागते. मग त्यांचं सुख बी कळतंय आणि त्यांचं दुःख बी कळतंय. त्यामुळं त्यांची पोट भरायला आपल्याला असल्या चिखलात लोळलं तरी काय फरक पडणार नाही. कारण तुम्हालाही माहित आहे, शेती करणं, शेतकरी होणं, दूध उत्पादक होणं सोपं नाही. ब्रँड आहे, ब्रँड.
का होते बेभान कते गहिवरते मन उधाण वाऱ्याचे. तानना तानना ना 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 ए तानना तानना ना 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 ऊ, ओ, ओ, ओ. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते.